नक्की आज अडचण असे, आमच्या गावची पंचायत आहे, त्या तीन गावची केळी, मानकेश्वर आणि चावंड. आमच्या गावचा जे विकास जे थांबला आहे त्या विकासावरती आम्हाला चर्चा करायची. तर हे आमचा विकास असा आहे की आम्हाला पैसाचा जो पैसा आला आहे तो पैसाच्या पैशामधून केळी आणि मानकेश्वर यांना विभाग तोडून दिले आणि चावंडचं सेपरेट, खडकवाडी चावंड सेपरेट ठेवलेलं आहे. पण आमच्या जे गा चावंड गावचा जो विकासाचा जो पैसा आहे तो पैसा केळी मानकेश्वरमध्ये सरपंच बाहेर राबवते. हे आम्हाला गावच्या ठरावामध्ये नाही घेतला, पंचायतीच्या ठरावामध्ये नाही घेतला. आमचा जो गाव चावंड गावचा जो पैसा आहे तो सरपंच बाईच्या कुठल्या आधाराखाली तो तिकडे वापरला जातो. आम्हाला ब- ब- आम्ही आमची ही तक्रार आहे का आमचे जे ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजसाठी जो पैसा आहे, गटराच्या जे सोयी आहे त्या सोयीसाठी जो पैसा आम्हाला दोन लाख रुपये दिलेले आहे पैसाच्या पैशामधून, तो पैसा हा सरपंच बाई तिकडे राबवते आणि आत्ता भाषा काय करते, मी माझ्या ती तो पैसा तिकडे आम्ही वापरणार, काय करायचे करा.
त्यांचं म्हणणं असं आलं की केळी गावचं म्हणजे चावंड गावचा निधी केळीत. मी असं माझा गाव म्हणून कधीच मानत नाही का हा माझा गाव आहे, ते माझं गाव आहे. मी ग्रुप ग्रामपंचायत चावंडची सरपंच आहे. माझेच तिन्ही गाव आहेत. त्याच्यामुळं अं, चावंडचा मी आराखडा दाखवते आणि हे आराखडे काही मी बनवलेले नाही. हे आराखडे दोन हजार चोवीस पंचवीस अगोदरचे बनलेले आहेत. तेवीस चोवीस अगोदर आराखड्यात ही कामं टाकलेली आहेत. आता इथे बघा, अं, केळी सांडपाणी व्यवस्था हा एक हेड आहे आणि तो कमी पडत होता. त्याच्यासाठी आपण ग्रामसभा सव्वीसची होती, त्याच्यामध्ये स- सांगितलं का आपण अं, शाळेत केळी मानकेश्वर अंगणवाडीच्या समोर गटार आहे, ते समोरच गटार असल्यामुळं पाण्यात मुलांना समोर अगदी बऱ्याच ग्रामस्थांची विनंती होती, मॅडम या रस्त्यानं आल्यावरती कसं दिसतंय. मग म्हटलं करून घेऊया. पंधराव्या वित्त आयोगामध्ये दोन हेड आहेत, ते आपण वापरून करून घेऊया. ग्रामस्थ म्हणले मॅडम करून घ्या. मग मी आराखडा करून ते काम चालू हे करायला दिलं. आणि यांचं म्हणणं आलं का हे आमचं तिकडं अं, केळीमध्ये हे केलं. इथं अं, आराखड्यामध्ये बघा ड्रेनेज वाहिनी दुरुस्ती असं गावाचं कुठं नाही. आणि जरी हे ड्रेनेज लाईन दुरुस्ती हे आपलं कुकडेश्वर फाट अं, चावंड फाटा आहे, तिथं गटार बांधायचं होतं, परंतु पंधरा लाखाचं काम मी खासदार साहेबांकडून मंजूर केलं. ते काम झालं त्यावेळेस ते गटाराचं काम पूर्ण झालेलं आहे आपलं.
आतापर्यंत तुम्हाला सांगतो, डस्टबिन खरेदी केले, कचरा कुंडी केली, एल ई डी लॅम्प आहेत हे सेन्सॉरचे खांबल्यावरती ते, आणि आमचा भत्ता आहे काहीतरी आम्हाला असं समजलं सदस्यांना स भत्ता आहे, तर तो भत्ता आम्ही विचारलं तर तो भत्ता जमा झाला आणि गायब आहे, कुठं वापरला काय तपास नाही.
तो स- सदस्यांच्या
तर अशा प्रकारे बरीचशी खरेदी जी केली आहे ना ते त्यांनी मनमानी आपलं ब- सदस्यांना विचारात न घेता काही अं, मासिकमध्ये ना काही विचारलं नाही, अशा पद्धतीने कारभार चालू आहे.
काय लिहिले? घन कचरा व्यवस्थापनासाठी कचरा कुंडी खरेदी केल्या म्हणून लिहिले.
हो केलेत ना.
कुठं केल्या?
ते प्रत्येक वस्तीला वस्तीला हे बघा, पन्नास केलेत.
किती केल्या? किती केल्या?
हे कोटेशन बिल सगळे सगळे सगळेच बघा आता फाईल आणि बघा आता पण नाही हा अ, पन्नास केलेत, अ, अजून आणायचेत मला.
बिल तुम्ही सगळं फाईलच आणली आता. किती केलं ते राहू दे फाईल, आता काय ते एवढं वेळ नाही. किती केल्या कचरा कुंड्या खरेदी?
अ, पूर्ण पूर्ण आपलं काम झालं नाही, त्याच्यावर नावं टाकायचेत आपल्याला, उभं करून ओला सुका करायचंय.
पन्नास खरेदी केले.
अ, जे मोठी वस्ती तिथं दोन दोन ठेवायचे, ओला सुका, आणि त्याची विल्हेवाट पण आपण लावणार आहे.
मी काय म्हणतोय, किती रुपयाची एक टाकी ते हे कचरा कुंडी
टाकी लिहिलंय ना याच्यावर पन्नास लिहिलंय, याच्यावर जीएसटी सहित लिहिलंय बिल.
किती? पण किती रुपयाची एक आहे?
एक टा- टाकीची इथं लिहिलंय मी टाकीची
ठीक आहे ना सर, आठवत राहू दे, काय अडचण नाही तुम्हाला, ते दबाव वगैरे नका घेऊ काय.
टाकी नाही, अहो मी बिल आणले सगळे. नाही दबाव म्हणजे आता तुम्ही हे बघ, मी सगळं दप्तर आणलंय.
ठीक आहे. नाही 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 तुम्ही आता म्हणले काय काय कामं केली तुम्हीच देताय,
<laughs> नाही नाही हे बघा आता बिलच सगळे आणलेत, वाटलं असं बघा.
नाही तर मी आपलं नाही.
रेशन रेशन
नाही ठीक आहे. चावंडगाव ते वाडी वस्तीवर लाईट पोलवर एलईडी दिवे बसवलेत, काय आहे हे काम?
हो हो ते हा ए- पंधरा वित्त आयोगात तरतूद आहे त्याची.
राहू दे राहू दे हे.
हा दाखव वित्त आराखडा.
हां नाही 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 सांगा ना का किती किती बसवले एलईडी दिवे?
सह्या घेतल्या त्याच्यात टोटल बसून
टोटल किती आणली होती तुम्ही?
थांबा टोटल
नसेल काय आठवत तर राहू द्या, तोंडी सांगा ना किती आणली.
आकडा याच्यात ना.
अहो ही काही ग्रामपंचायतीची हिशोब तपासणी नाही चालू, टेन्शन नका घेऊ.
हो नाही पण तुम्हाला परफेक्ट सांगाय पाहिजे ना उद्या.
नाही पण किती आठवते ते सांगा ना, नाही आठवत सांगा ना मग.
हा नाही हे करून ले नाही हे करून नाही आठवत, पण मग बिलामध्ये लिहिलंय माझ्या. हा लिहिते.
किती एलईडी दिवे बसवलेत?
अं, आता मी एलईडी दिवे खरेदी हा अंदाजे म्हणजे आता आपण अ, अगोदर आणले होते एकशे अ, सत्तर आणि परत अ, संपल्यावरती आपण बल्ब आणले, ते बजेटमधून बल्ब पण अजून आणले ना. हा
कोणा कोण आणले?
अ, भुजबळ इथे बघा, हे आहे बघा इथे हे हे भुजबळांचं.
कुठले ते भुजबळ? भुजबळ इलेक्ट्रिकल, गणेश भुजबळ.
हा हो
हे कुठे आहेत? बोडकेनगर.
इथं आपल्या याच्यापाशी. हं. हे बघा इथं आहे, इथं टोटल आहे, इथं सगळं लिहिलंय ना टोटल कोटेशन आहे इथं, हे दोन तीन बिल आहेत.
ते आहे नाही इथं लिहिलं ना. अहो इथं कोटेशन आहे,
हं.
हे कसलं आहे कोटेशन?
अ, आपले बल्बच एलईडी बल्ब.
हे
हा भुजबळ इलेक्ट्रिशियन इंजिनियर
अहो हे कसलं कोटेशन आहे?
बल्बाचंच ना हो.
अहो हे कॅमेऱ्याचं आहे, कॅमेरा सीसीटीव्हीचं
सीसीटीव्ही नाही थांबा, सीसीटीव्ही त्यांचे दोन्ही नाव आहेत नाही
सगळं भुजबळलाच कामं देतं का आपण?
नाही नाही हे बघा हा इकडे बिल आहे.
बाकीच्या लोकांना नाही देते का?
नाही हो हे इकडे वेगवेगळे आहेत ना हो, प्रत्येकाचं वेगवेगळे आहे ना.
सगळं असू दे, मग दाखवा ना मग काय भुजबळ हे तेच आहे, हे कॅमेराचंच आहे quotation.
हा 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 हा
H D M I cable, आठ इंचाचा काय हिक्स विजन, काय डी व्ही आर, हां काय ते लिहिलं ते.
हा थांबा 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 प्लायवूडचं आहे. हा
चांगली गोष्ट.
हा ना, माझं बिल कुठे गेलं?
ठीक आहे, राहिला असेल चुकून वगैरे, पण आता ते जे एल ई डी दिवे तुम्ही बसवलेले आहेत ते काय ऑटोमॅटिक चालू बंद होतात, ते किती बसवलेत?
नाही आणलेत मी. हो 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 हा एकशे सत्तर.
एकशे सत्तर बसवलेत. किती रुपयाला एक येतो?
तो बाराशे पन्नास रुपयाला एक आहे, परंतु वाहतूक जे आपलं जी एस टी परत त्यांना हे बसवायची मजुरी तेच मिळून चौदाशे.
चौदाशे रुपयाला एक झाला.
हो सगळं
किती बसवले? ते एकशे सत्तर बसवले.
एकशे सत्तर.
सगळे बसवले.
हो बसवलेत ना.
काय खासियत आहे त्याची?
त्याच्या दिवसा ते बंद होतात आणि रात्री ऑटोमॅटिक लागतात, विजेची बचत केली जाते त्याने आपलं.
मग तुम्ही साध्या एल ई डी ला बटन बसवले हो, बचत नाही होणार का?
होईल ना, परंतु आता हे आपण तरतूद केली होती, आराखडा तयार केला होता ना, हे प्रॉपर दोन वर्ष त्यांची हे दोन वर्ष गॅरंटी आपल्या हे करायला.
ते तीनशे रुपयाला बी दोन वर्षाची गॅरंटी.
नाही आहे ना. हो बल्बची ते हे दिवस दिवसभर चालू असतात बल्ब, रात्रभर दिवस दिवसभर पण चालू असतात ना बल्ब, हे आपले ऑटोमॅटिक सकाळी बंद होतात ना.
मग तुम्ही चौदाशे रुपयाचे बल्ब काय काय मग बटन दाबल्यावर बंद नाही होती काही?
नाही होतील ना, सेन्सर आहे याला.
ऐका ना, मग समजा तुम्ही जर त्याच्या वीस तीस रुपयाचं किंवा शंभर रुपयाचे वायर जोडून जर बटन बसवलं त्या बल्बला, ते चालू बंद नाही होणार का?
हा होईल ना.
मग तुम्ही ते तीनशे रुपयाचा याच्यात जे होते त्याला चौदाशे रुपये का खर्च केला असं त्या सदस्यांचं म्हणणं आहे.
हा नाही बरोबर आहे, परंतु काय झालं ऑलरेडी आराखडे हे अगोदर बनले गेलेत आणि आराखड्यात तरतूद आहे, आपण प्रॉपर काम झालं पाहिजे असं त्याच्यासाठी आपण ते केलं. विजेची बचत होते आणि प्रॉपर काम होतंय ना. हो
विजेची बचत होते, परंतु त्याला जर दोनशे तीनशे रुपयामध्ये जर वायर जोडून एक बटन लावलं ना तरी बी विजेची बचतच होती ना मग.
हम्म नाही होते ना. हो
मग आता काय, मग आता जे गोष्ट तीनशे रुपयाची होती त्याला तुम्ही चौदाशे रुपये खर्च केले.
काही नाही आता बसवले. हम्म
बरं एक नाही बसवली, एक किती बसवली? एकशे सत्तर बसवली.
हम्म
मग सरकारने समजा गावाने तुम्हाला तुमच्या ताब्यात ग्रामपंचायत दिली म्हणून तुम्ही असं कसं काय खर्च करता असं लोकांचं म्हणणं आहे त्या.
नाही अहो अहो हे तरतूद केले ऑलरेडी पंधरा वित्त आयोगात आराखड्यात आहे, मग ते आपण आराखड्यात नुसारच वापरायचं असते, ते वापरलं आपण.
ह्या पंधरा वित्त आयोग किंवा काय आहे याला तुम्ही मान्यता कुठे घेतली?
हम्म मासिक सभेत.
तुम्हाला माहिती आहे का ग्रामसभेशिवाय मान्यता खर्च करता येत नाही म्हणून?
नाही आता ही कोटेशनची मंजुरी, कोटेशन आणलं, मासिक सभेत मंजुरी घेतली ना आपण.
मासिक सभेला अधिकार नाही त्याचा खर्च करायचा, आराखडा तयार करायचा.
हो
ग्रामसभेला अधिकार आहे. कशाला आहे?
ग्रामसभेला.
बरोबर आहे का? मग तुम्ही कसं काय मासिक सभेत याच्यावर ख- अ, मनमानी खर्च केला?
पण नाही नाही मनमानी नाही केला, सगळ्यांच्या विचारानेच केलाय.
कोणा कोणाचा विचार घेतला?
हे सदस्य होते ना.
आता हा जो विषय चाललेला आहे ताई, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
दीपाली विश्वनाथ शेळकंदे.
बरं, हा विषय कोणत्या मासिक सभेमध्ये आला होता? हे चौदाशे रुपयाचे एल ई डी घ्यायचं ते ऑटोमॅटिक सेन्सर.
ते आता दोन तीन महिने झाले असतील ना?
अगोदरच आले होते,
थांबा जरा. हां, किती किती दिवस झाले?
तरी पाच सहा महिने झाले असतील.
दोन तीन महिने की पाच सहा महिने?
एवढं नाही लक्षात राहिलं, पण अंदाजे पाच सहा महिने झाले असतील.
बरं, काय झालं? किती लोक होती मासिक मिटिंग?
हो, सगळे सदस्य होते.
सदस्य अजून कोण सदस्य?
ते एक आहेत.
ते नव्हते त्या दिवशी.
नव्हते.
कोटेशन तुम्हाला वाचून दाखवलं का?
हो, दाखल होतं.
कोणाकोणाची कोटेशन आली?
एवढं का लक्षात नाही राहिलं ते.
किती जणांची आली?
एवढं नाही लक्षात राहिलं आता, बरंच पाच सहा महिने झालेत त्याला.
बरं, आता गेल्या महिन्यात कधी झाली सभा?
मागच्या महिन्यात.
तिथं काय आलं का परत कोटेशन नवीन काही?
नाही.
नाही आले. ते मासिक सभेचं प्रोसिडिंग असतं का?
हो, असतं ना.
तुम्ही वाचता कधी?
नाही बघितलं आता बरेच दिवस झाले मी.
किती दिवस झाले प्रोसिडिंग नाही वाचत?
तरी दोन तीन महिने झाले असतील नाही वाचलं.
बोला आता. ते म्हणता काय, ते लोक म्हणतात का आठवत नाही, ते पण म्हणतात. अजून कोण सदस्य आहे त्यांना आठवते? कोण आहे सदस्य? नमस्कार. तुम्ही
सभेमध्ये मंजुरी काय तशी दाखवली नाही मॅडम, ना उगाच कायला खोटा बोलायचा. परंतु काय एका सह्या केल्या आणि त्यांनी काय केलं असेल ते त्यांचा त्यांना माहिती. आम्ही त्यांच्यावर विश्वास दिला. विश्वास दिल्यानंतर काय का बुवा किरकोळ याच्यासाठी आपण उगाच काहीतरी करणं मासिकमध्ये आम्ही अगदी सगळे एक मताना मंजुरी देत असतो.
चला दिले आपण सरपंच ताईला निवडून, ती करेल कारभार.
हा देतो देतो हा निवडून दिली करेल काम, हे विश्वास आमचा आहे.
पण मग सरपंच ताईंनी मासिक सभेमध्ये तुम्हाला सांगितलं नाही का असं असं आपण करतो?
मासिक सभेला काय झालं आहे का एखाद्या वेळेला मासिक सभेमध्ये एखादा सदस्य येतो, एखादा येतही नाही. बोलायचं म्हणजे परकड प्रत्येक मिटिंगला मी असतो, तर जर ग्रामसेवक आला, सह्या घेतल्या, खरं वास्तविक सांगायचं म्हणजे सह्या घेतल्यानंतर बुवा सरपंच बा विश्वास आहे, काय त्यांना करायचं ते करतात. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, ते काही भ्रष्टाचार करणारे नाहीत. आज नोकरशाही माणसं आहेत, आमचा असा विश्वास आहे त्यांच्यावर. आणि गावकऱ्यांचा प्रश्न काय आहे का कुठंतरी हे होतंय, आज गावामध्ये काम चालू आहेतच. आणि ते बलांच्या संदर्भामध्ये काय आहे का आता बलांच्या संदर्भात काय आम्ही एवढा विचार करायचे काही कारण नाही ना.
ठीक आहे, आला विषय.
आणि हां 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 चालेल चालेल.
तर बाबा ठीक आहे, मुद्दे मुद्द्याने आपण चालूया. ते म्हणले माझ्या समोर काही असं काही मासिक मिटिंग विषय झाला नाही. तुम्ही तर म्हणतात की त्यांना
नाही दिलं ना कोटेशन आणलं, वाचलं बाबांनी, दाखव म्हणजे मी म्हटलं हे बघा कोटेशन आणले, चालू करायची का काम? म्हटले करा.
मासिक मीटिंग मध्ये ते तर म्हणतात
हो, करून घ्या ना.
नाही नाही करून घ्या भावा, पण आता
अ, करून घ्या, ते तर नेहमी म्हणत असतात करून घ्या काम.
नाही नाही, ऐका ऐका, शब्दात गल्लत नको.
हा. हो हो.
तुम्ही यांना सांगितलं होतं का असं असं करतोय?
नाही नाही ना सांगितलं, उगाच काही बोलण्याचा अर्थ नाही. ते त्यांच्या मताना केलेलं आहे, त्यांना आमचा विरोधही नाही, म्हणजे माझा स्वतःचा विरोध नाही का योग्य रीतीने करणार आहे
बर बर ठीक आहे, आलं लक्षात. काय मग तुम्ही खोटं का बोलता?
नाही खोटं नाही नाही करून आता सही, अहो सही करून निघून गेल्यावरती आपण परत असं सांगणार ना काय हे.
मग ते तर म्हणतात मला माहित नाही. तुम्ही म्हणता की त्यांना मी हे केलं होतं का विचारून केलं, ते म्हणतात मला काही विचारलं नाही.
म्हणजे मासिक सभेत आपण सांगितलं ना का घ्यायचे बाबा खरेदी करायची, पण ते आता सही करून निघून गेलो, घरी गेलो, प्रेझेंटी सही आहे म्हणलो असं होते.
हा,
मी काय कसं हे करून आपल्याला जरी वाचूनच नाही दाखवलं नाही तर.
जमा खर्चाची माहिती काय असेल प्रत्येक वेळेस बस.
ते समोर आहेत ना ते.
हो हो नाही बसा सभेला पूर्ण माहिती वाचून दाखवते. हम्म.
मग तुम्ही कधी दाखवली वाचून?
ग्रामसेवक आले ना तर तुम्ही बसले तर वाचू.
तुम्ही तर मगाशी म्हणले त्यांना सांगतो मी सगळं काय का कारभार, ते म्हणजे नाही सांगत, ते खोटं बोलतात का?
नाही नाही सांगते ना, हे असते ना. नाही नाही असेल इथून पुढे सगळं वाचून दाखवल, पूर्ण वेळ बसून नाही दाख दाखवत होते ना हो सगळंच असं का आपल्याला त्याच्यातून काय होतंय काहीतरी वेगळं हे करून नाही नाही.
इथून पुढं मग इथून मागून माग ताई तुम्ही खरं बोला ना.
हा हा.
ते बाबा म्हणतात की वाचून नाही दाखवत, त्या ताई म्हणतात का मला आठवत नाही.
हम्म. हम्म.
मग खरं काय?
नाही, हे करून वाचून दाखव हे.
जमा खर्च वाचून दाखवता सरपंच?
आज सरपंच का भाऊसाहेब वाचून दाखवतात ना हो. हा हा हा.
अहो सरपंच अध्यक्ष आहेत ना तुम्ही, वाच वाचून दाखवतं का जमा खर्च, ह्या महिन्यात एवढा खर्च झाला, एवढे पैसे आले, असं वाच.
नाही, आता एक दोन महिन्यात नाही
त्याच्यापूर्वी
दाखवलं असेल वाटतं.
काय काय कामं झाली आठवतात का तुम्हाला?
नाही, आता बऱ्याच दिवस झाले त्याच्यामुळे नाही आठवत एवढं.
बर, तुम्ही निवडून आल्यापासून एक काम झाले यांनी तुम्हाला सांगितलं असं आठवते का एक तरी काम?
हो, सांगितले ना बरे.
काय सांगा एक काम.
अ, रस्त्याचा मानकेश्वरच्या रस रस्ता झाला, त्या रस्त्याच सांगितलं.
कोणाला काम दिलं होतं?
ते कोणाला दिलं होतं हे नाही सांगितलं, रस्त्याचं काम झालं एवढं मी पण बघितलं आणि त्यांनी पण सांगितलं.
कसं होतं काम? डांबरीकरणाचं होतं का मुरमाचं होतं का कसं होतं? खडीचं होतं?
डांबरीकरणाचं होतं.
किती रुपये दिले?
नाही माहिती किती रुपये दिले.
ओला सुका कचरा ठेवू करण्यासाठी प्रत्येक घरात दोन डस्टबिन दिली.
हो दिले.
दिले का? किती घेतले होते?
हजार.
हजार?
हो, घरटी दोन, पाचशे कुटुंब.
पाचशे हजार वाटले का?
हो, अजून आहेत ना ग्रामपंचायतमध्ये राहिलेत वाटायचे.
कधी घेतली?
आता मागच घेतले.
माग म्हणजे कवा?
आता वाटायचं दीपावलीपासूनच, दीपावलीतच घेतलेत ना.
विकत कधी घेतली? सहा महिने झाले.
हो चालू आहे, जसं येईल ना तसं वाटप चालू आहे.
येईल म्हणजे
म्हणजे ग्रामस्थ घ्यायला आला का घेऊन जाते ना, घेऊन जाते सही करून.
आता किती वाटले?
आता वाटले तेवढे वाटले. वहीत सह्या घेतल्या, जे घेऊन जाईल ना त्याची सही घेतली.
गावाने मागणी केली होती तुमच्याकडे आम्हाला घेऊन द्या म्हणून,
आराखड्यात आहे पंधराव्याच्या वित्त आयोगात.
ते कधी केला आराखडा?
त्या अगोदरचा जुना आराखडा आहे, हे आराखडा आपण बनवलेला नाहीये.
कधी जाईल?
डस्टबिन हा, तेवीस चोवीस आहे ना आराखडा डस्टबिन खरेदी करणे.
मग तुम्ही सरपंच आहे ना मग तेवीस चोवीस मग कोणी केला आराखडा?
हो, ते आराखडा अगोदरचा आहे हो, अगोदरचा बनवलेला आराखडा आपण
अहो त्या आराखड्यामध्ये असंच लिहिलं असतं म्हणजे आराखड्याप्रमाणे खर्च केलाच पाहिजे आणि तेवढाच खर्च केला पाहिजे असं बी काही नाहीये. आवश्यकतेनुसार खरेदी केली पाहिजे.
हो,
मग याला मान्यता कोणी घेतली? कोणत्या ग्रामसभेत डस्टबिन खरेदी करण्याला कोणत्या ग्रामसभेत मान्यता घेतली? कोणत्या मासिक सभेत तुमचा ठराव झाला?
तेव्हाच आणले होते मासिक सभेत.
कवा?
बरोबरच आणले होते ना कोटेशन तिने.
किती दिवस झाले?
आता दिवाळीच्या अगोदरच हे हे केलंय.
सहा महिने झाले घेऊन ठेवलेत.
नाही, चालू आहे हे करून.
ते नका वाचू, ठीक आहे, काय हरकत नाही. मग किती रुपयाला एक घेतला?
दोनशे रुपयाला, दोनशे एक. म्हणजे आपण एक कशा सहित वाहतूक स्टिकर लावलं त्याला, त्याच्या सहित तेवढं एकत्रित. हम्म
मग आणायला कोण कोण गेलं होतं कोटेशन?
कोटेशन आणलं जाऊन हे मीच आणलं होतं ना कोटेशन.
कोणी आणलं? हे बाकीच्या सदस्याला नाही ना तुम्ही सांगते का असं?
नाही सांगितलं ना, आण त्यांना सांगितलं जे आणल ना त्याचं ज्याचं कमी असेल ते आपण घेऊया, तुम्ही घेऊन या ना कोटेशन.
मग तुम्ही सांगितलं पण मग सांगितलं तुम्ही का नाही आणते हो?
हा,
हं?
ते म्हणतात कोटेशन मी तुम्हाला विचारून वगैरे सांगत असतो.
कोटेशन
नाही, कोटेशन कोटेशन त्यांच्या मतानेच केलेलं आहे आणि आम्ही आम्हाला काही त्या विचारलेलं नाही आणि उगाचच
कोटेशन
हम्म काय बोलायचं?
आता बोलणं बरोबर नाही.
कोटेशन
तुम्हीच आणता कोटेशन, सांगता का त्यांना मी कोटेशन आणणार आहे म्हणून?
नाही दाखवलं ना कोटेशन आणून,
दाखवलं का?
त्यांना आठवत नाही पण कोटेशन मी दाखवलं आणून.
कोटेशन आणून दाखवलं. आता काय झालं का ग्रामसेवक आणि सरपंच ताई
दाखवलं का? पण एवढंच म्हणताय.
कोटेशन दाखवलेलं कुठं दिसलं नाही भाऊ.
ते कागद होती इंग्लिश मध्ये लिहि बघा, ते ते कागद दिल ते वाचायला बघा, ते
तुम्हाला दाखवलं कोटेशन?
आठवलं असेल तर मला पण नाही आता नसेल, कारण का ते मी ग्रामसभेला.
आठवत. मग कोणाचं म्हणून आणलं हे कोटेशन डस्टबिन खरेदी?
मीच आणलं होतं ना.
कोणाकोण आणलं? अजून काय काय केलं होतं?
भत्त्याचं भत्त्याच नाही, ते भत्त्याचा विषय आहे ना, हे बघा ते.
हां हां तुम्ही तर म्हणत होते का ते म्हणले का सरपंच म्हणाल्या की मानधन मी घेणार नाही.
हो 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 मानधन नाही, नाहीच घेत ना हो.
नाही घेत.
हा, हे बघा आता हे मानधन घेत नाही आणि यांचं हे बघा चेक तयार केलंय, परंतु आपल्या ग्रामनिधीमध्ये पैसे नव्हते, अं, ते आलेले, त्यांना चेक तयार करून ठेवलेत. आपण काय म्हणला वसुली करू आणि तुमचे चेक तुम्हाला अं, देऊन टाकू, हे चेक आपण तयार केलेत. आणि हे बघा आता त्याचं म्हणणं काय आहे, आमचं भत्ता आला होता
तुम्ही मानधन घेत नाही का?
नाही मानधन आता इथं हे करून अं, इकडं आपलं आता किती आलंय ते नाही माहिती आपल्याला.
किती मानधन येतं तुम्हाला? सरपंचाला मानधन किती असतं?
मानधन लोकसंख्येप्रमाणे चार हजार.
किती? चार हजार.
हा, आता हे आपण जर हे घेत इथं आपलं दहा टक्के घ्यायचं असतं, ते माझ्याकडे जे जमा होतात ना त्याच्यात माझ्या खात्यावर जमा झाले, ते मी मानधन घेणार नाही, ते आपल्या गावासाठी शाळेसाठी कुठं पण वापरणार आहे, ते माझ्याच खात्यावर वैयक्तिक नाही.
मग ते कुठं जमा होते ते पैसे? कोणत्या खात्यात जमा झाले? वैयक्तिक घेणार नाही मग खाते कसे जमा झाले?
अहो मी शाळे शाळेसाठी किंवा याच्यासाठी वापरणार आहे ना, एकदम हे करून आता एकदमच वापरायचेत ना ते शाळेसाठी याच्यासाठी.
कधी?
आपण मी काय सांगितलंय, माझं मानधन आहे ना ती माझ्या माझ्या पण मी माझ्या स्वइच्छेने वापरणार, कुठं वापरायचं ते.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आमचं तुमचं मानधन काय खर्च करायचं का नाही तो तुमचा प्रश्न आहे ताई, काय विषय नाही.
हा मी मी स्वइच्छेने, हा नाही मी स्व आणि बघा आता हे मानधन ज- जमा झाले नाही, आपण अं, यात्रेसाठी पाणी अं, दोन मोटरी दुरुस्त करून आणल्या, परंतु ते काही चालू नव्हत्या, त्यासाठी अर्जंट टँकर माग मागवले दोन
हे कोणत्या खर्चातून केलं?
अं, ग्रामनिधीमधूनच. पण ते दोन आणले, तिकडे एक इकडे एक.
पाच हजार रुपयाचा टँकर घेतला.
अर्जंट पाठवले त्यांनी हे करून.
पाणी नाही का तुमच्या गावाला?
हा मोटरी जळाल्या होत्या ना, मग ते दुरुस्तीला दिले होते, घेऊन गेले होते दुरुस्ती. येऊन विचारलं असं.
हा इथं ते म्हणले इथं जो रस्ता आहे हा इथं हा समोर इथं आहे.
हा हा हा
तो खू- खूपच दुरावस्था झाली रस्त्याची.
ते मंजूर आहे ना, चालू काम केलंय ते, चालू काम आहे. आता उ- परवा येतात ते चालू करायला, दिघे कॉन्ट्रॅक्ट दिघे म्हणून कॉन्ट्रॅक्टदार आहे, ते चालू करायला येतात आता.
कोणी केलं मंजुरी?
ते आपलं वरूनच आले, मंजूर झाले.
तुम्ही केले का आपोआप आले?
नाही, मंजूरला आपण अर्ज दिले होते ना, प्रस्ताव दिले, आता बरेच दिवस झाले ते झालं ना.
कधी?
अं, वर्ष गेल्या वर्षी दिले आपण, अडीचच वर्ष कामकाज झालं ना सुरू आपलं.
बरेच दिवस म्हणजे किती वर्ष झाली?
हा हा ते अर्ध होतं ना, तिथून पुढे आपण मंजुरीसाठी पुढचं पण पाठवलं का रस्ता खराब आहे, पुढचं पण आमचं झालं पाहिजे गावापर्यंत.
गेल्या वर्षी काम मंजूर झाले. काम मंजूर होऊन किती दिवस झाले एवढाच प्रश्न.
काम मंजूर होऊन आता चालू झाले काम, खडी आणून टाकले, सगळंच अं, चालू आहे. हा, शेवटचं आवाहन करू इच्छिते की अं, आपलं प्रशासनाला, बीडीओ साहेबांना, सीओ साहेबांना की मला प्रॉपर अनुभवी भाऊसाहेब द्या. त्याच्यामुळे माझं म्हणजे ग्रामपंचायतीचा कारभारच अ, सुरळीत होत नाही. अनुभवी द्या त्यांना, कारण का आता आम्हाला होता ते नवीन भाऊसाहेब होते, त्यांना ते काही पैसाचं नियोजन अ, हे करता आलं नाही. त्याच्यामुळे मला फक्त अनुभवी ग्रामसेवक द्या, म्हणजे माझ्या अ, हे झालं पाहिजे आणि ते प्रॉपर येऊन बसले पाहिजे ग्रामपंचायतमध्ये.